विद्यार्थी मित्रांनो, welcome दहावीमध्ये मी Vijay Golesar आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपली दहावीची वार्षिक परीक्षा 45 दिवसांवर आलेली आहे. 45 दिवस तुमच्या हातात आहे आणि या 45 दिवसात तुम्हाला दहावीचा सगळा अभ्यासक्रम पूर्ण करावा लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यूट्यूबवर अनेक व्हिडिओ आहेत, त्याचप्रमाणे तुमचे शिक्षक, तुमचे ट्युशनचे टीचर तुम्हाला सांगतात की या 45 दिवसात तुम्ही जर मनापासून अभ्यास केला तर तुमचा पूर्ण अभ्यास होणार आहे. अभ्यास काय करायचा, कोणत्या विषयाचा कसा करायचा हे सगळं तुम्हाला माहीत आहे, परंतु हा अभ्यास करताना टेन्शन येऊ नये, तणाव येऊ नये, अगदी मन मोकळेपणाने हा अभ्यास कसा करता येईल याचं मार्गदर्शन आजच्या या व्हिडिओत मी तुम्हाला करणार आहे. तुमच्या हातात हे जे 45 दिवस आहे, या 45 दिवसामध्ये तुमच्या अभ्यासामध्ये सगळ्यात मोठा जो अडथळा आहे तर तो म्हणजे तुमचा मोबाईल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सगळे अतिशय समजदार आहात, दहावीला तुम्ही आलेला आहात, दहावीचं महत्त्व तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे या 45 दिवसात मोबाईल जर दूर ठेवला, मोबाईलपासून जर तुम्ही दूर राहिले तर तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने अभ्यास करता येणार आहे. आणि जो वेळ नाही वेळ नाही असं आपण म्हणतो ना, तर तुम्हाला त्याच्या डबल टिबल वेळ मिळणार आहे. त्यामुळे या वेळेचा उपयोग कसा करायचा आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास कसा करायचा हे जर करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या 45 दिवसांसाठी मोबाईल दूर ठेवणे. अभ्यास करताना जर तुमच्याजवळ मोबाईल असला तर तुमचं त्याच्याकडं साहजिकच खूप वेळा लक्ष जातं. कोणाचा फोन आला का, कोणाचं नोटिफिकेशन आलं का हे आपण पाहतो आणि सहज म्हणून हातात घेतलेला हा मोबाईल आपला अर्धा ते एक तास वेळ खराब करून जातो. त्यानंतर तुम्हाला खूप पश्चाताप होतो, परंतु पश्चाताप करून काही उपयोग नाही. त्यामुळे अभ्यास करताना अभ्यासाच्या ठिकाणी मोबाईल आणि TV या दोन गोष्टी जर ठेवल्या नाही तर तुम्हाला निश्चिंतपणे अभ्यास करता येईल. विद्यार्थी मित्रांनो, मोबाईलपासून दूर राहण्याचं हे जे धाडस तुम्ही दाखवतात, हे जे शौर्य तुम्ही दाखवतात, हे कुणासाठीही नाही, तुमच्या आईवडिलांसाठी नाही, भावा बहिणींसाठी नाही, हे फक्त तुमच्यासाठी आहे. कारण तुमचा जो वेळ आहे, ही जी संधी आहे, हे 45 दिवस आहे, हे आयुष्यात पुन्हा येणार नाही. तुमचं जीवन बदलून टाकणार आहे. तुम्हाला आयुष्यामध्ये जे जे पाहिजे ते मिळवून देणारे हे 45 दिवस आहे. त्यामुळे या 45 दिवसात जर तुम्ही मनापासून अभ्यास केला, विना व्यत्यय अभ्यास केला, मन लावून अभ्यास केला, मला जे पाहिजे ते तुमचं स्वप्न साकार होण्याचे हे दिवस आहे. त्यामुळे या 45 दिवसात परीक्षा होईपर्यंत जर तुम्ही मोबाईलपासून दूर राहिला तर तुम्हाला निश्चितच तुम्ही जेवढं अपेक्षित कराल तेवढं यश मिळणार आहे. आणि हे यश कसं मिळवायचं ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
अभ्यास करताना सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे तर ती म्हणजे आपलं जे टार्गेट आहे, आपलं जे ध्येय आहे ते जर तुमच्या सतत लक्षात राहिलं तर अभ्यास करायला तुम्हाला कोणत्याही वेळी आणि कधीही खूप उत्साह येऊ शकतो. त्यामुळे तुमचं जे ध्येय आहे, टार्गेट आहे ते तुम्ही तुमच्या मनाशी निश्चित करा. सगळ्या विद्यार्थ्यांनी आपलं जे ध्येय आहे, टार्गेट आहे ते निश्चित केलेलंच असेल. कारण दहावीची परीक्षा आपण का देतो, या परीक्षेसाठी आपण का बसतो आणि ही दहावीची परीक्षा आपल्याला काय देणार आहे, या दहावीच्या परीक्षेमुळे आपल्या जीवनामध्ये कसा बदल होणार आहे, हे जर तुमच्या मनात पक्कं असलं तर तुम्हाला अभ्यास करण्यापासून कोणीही अडवू शकणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्वप्रथम तुमचं मार्कांचं ध्येय पक्कं करा. तुम्हाला किती टक्के मार्क पाहिजे आहे हे तुम्ही निश्चित करा. एका कागदावर ते लिहा आणि तो कागद तुम्हाला सतत दिसेल, सतत तुमच्या नजरेसमोर राहील अशा पद्धतीने ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करताना गडबड गोंधळ जिथे असेल किंवा कोणी बोलत असेल, घरातले माणसं वावरत असतील, त्या ठिकाणी न बसता एक कोपरा निवडा. त्या कोपऱ्यात भिंतीकडे तोंड करून बसा आणि त्या ठिकाणी A4 साईजच्या एका कागदावर तुमचं ध्येय तुम्ही लिहून ठेवा. ते ध्येय लिहिताना प्रेझेंट टेन्समध्ये, म्हणजे ते मिळालेलं आहे, प्राप्त झालेलं आहे अशा पद्धतीने लिहायचं. उदाहरणार्थ, मला मार्च 2025च्या वार्षिक परीक्षेत 95% मार्क्स मिळालेले आहेत असं जर तुम्ही लिहिलं म्हणजे तुम्हाला मार्क्स मिळालेले आहेत. मार्क्स मिळाल्यानंतर तुम्हाला जो आनंद होणार आहे, त्यानंतर तुमच्या मनाला जे समाधान होणार आहे, ते समाधान जर तुम्हाला झालं तर हे जे ध्येय आहे, हे जे टार्गेट आहे, हे तुमच्या अंतर्मनापर्यंत जातं आणि तुमचं अंतर्मन तुम्हाला अनेक गोष्टीमध्ये मार्गदर्शन करतं. कसा अभ्यास करायचा, कोणाला भेटायचं, कोणाकडून शंका निवारण करून घ्यायचे, कोणती पुस्तक वाचायचं, हे सगळं गायडन्स तुम्हाला तुमचं मन करू शकतं. हे जर याचा जोपर्यंत तुम्ही अनुभव घेत नाही तोपर्यंत कदाचित तुम्हाला ते खरं वाटणार नाही. इतके दिवस तुम्ही टेन्शन घेऊन अभ्यास केलेला आहे, परंतु आता टेन्शन न घेता मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करून पहा, तुम्हाला खूपच समाधानी वाटेल, तणावमुक्त वाटेल. आपल्याला तणावमुक्त पद्धतीने अतिशय प्रसन्न मनाने जर अभ्यास करायचा असेल तर मी तुम्हाला एक उपाय सांगतो. तो उपाय तुम्ही जर दररोज करून पाहिला तर 3-4 दिवसात तुम्हाला त्याचा इफेक्ट निश्चित जाणवेल. तो उपाय असा की रात्री तुमचा अभ्यास वगैरे झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस अंथरुणामध्ये झोपाल त्यावेळेस तुमचं सगळं शरीर शिथिल करा आणि तुमचे डोळे मिटलेले आहेत, खोलीमध्ये अंधार आहे, डोळे मिटलेले असताना तुम्ही तुमच्या नजरेसमोर एक मोठा स्क्रीन आणा आणि त्या स्क्रीनवर तुम्हाला दहावीच्या वार्षिक परीक्षेत 95% मार्क्स मिळालेले आहे याचं चित्र पहा, याची फिल्म पहा. या फिल्मचे हिरो तुम्ही आहात. तुम्ही दहावीच्या वार्षिक परीक्षेत अतिशय चांगल्या पद्धतीने अभ्यास केलेला आहे. सर्व विषयात तुम्ही जेवढे ठरवलेले आहे तेवढे मार्क्स तुम्हाला मिळालेले आहे. परीक्षेचा रिझल्ट आलेला आहे, तुम्हाला 95% मार्क्स मिळालेले आहे. तुमच्या शाळेचे मुख्याध्यापक, बोर्डाचे अधिकारी तुमच्या घरी आलेले आहेत, तुम्हाला ते पुष्पगुच्छ देऊन तुमचं स्वागत करीत आहेत. तुमच्या आईवडिलांना देखील खूप आनंद झालेला आहे. तुमच्या या यशाने सगळं वातावरण अतिशय प्रफुल्लित झालेलं आहे आणि तुम्ही त्यावेळेस हिरो आहात. तुम्हाला त्या क्षणी जो आनंद होईल तो तुम्ही अनुभवा. हे चित्र पाहत पाहत झोपा. तुम्हाला जेवढे मार्क मिळालेले आहे तेवढे मार्क आपल्याला निश्चित मिळालेले आहे. तुमची मार्कशीटसुद्धा तुम्हाला दिसली पाहिजे, त्यात तुमचं नाव आणि प्रत्येक विषयात तुम्हाला किती मार्क तुम्ही ठरवले तेवढे मार्क मिळालेले आहे. दहावीच्या वार्षिक परीक्षेत मला 95% मार्क मिळालेले आहे. दहावीच्या वार्षिक परीक्षेत मला 95% मार्क मिळालेले आहे. दहावीच्या वार्षिक परीक्षेत मला 95% मार्क मिळाले आहे. असा विचार करत करतच झोपा. आणि ज्यावेळेस तुम्ही सकाळी उठाल त्यावेळेस उठल्यानंतर ताबडतोब अंथरुणातून उठू नका, अंथरुणातच पडून राहा आणि पुन्हा एकदा तेच स्वप्न जे रात्री पाहिलं होतं, दहावीच्या वार्षिक परीक्षेत मला 95% मार्क मिळालेले आहे, ते पहा. 2-3 मिनटं ते पाहिल्यानंतर मग तुम्ही उठा आणि तुमचे इतर कामं सुरू करा. विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रयोग आहे हा कमीत कमी 21 दिवस विदाऊट फेल, एक दिवस सुद्धा न बुडवता जर तुम्ही केला तर तुमचं हे टार्गेट तुमच्या अंतर्मनापर्यंत जाईल. हाच विचार सतत करा, सतत पॉझिटिव्ह विचार करा. तुम्हाला 95% मार्क मिळालेले, ज्या ज्या वेळी तुमचं मन मोकळं असेल, ज्या ज्या वेळी तुम्हाला संधी मिळेल त्या त्यावेळी प्रत्येक वेळी हाच विचार करा की दहावीच्या वार्षिक परीक्षेत मला 95% मार्क मिळालेले आहे, दहावीच्या वार्षिक परीक्षेत मला 95% मार्क मिळालेले आहेत. आणि गंमत पहा, ज्या दिवशी रिझल्ट लागेल त्या दिवशी मी आज सांगितलेले शब्द प्रत्यक्षात येतील आणि तुमच्यापैकी प्रत्येकाला दहावीच्या वार्षिक परीक्षेत 95% मार्क मिळालेले असतील. मात्र मनापासून हा विचार सतत करा, कंटिन्यू करा, विदाऊट फेल करा. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे त्याचं टार्गेट आहे 3000 सबस्क्रायबर. तुम्ही जर अजून हा व्हिडिओ सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या एका मित्राला तो जरूर पाठवा.